केले तर नाही म्हणता, का केले तेही म्हणता, असं कसं केली?
अहो सांगा ना, केले कुठं पंचनामे? एकही तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून शेतकरी आलेला आहे. विचारा कुठं पंचनामे झाले? पंचनामे केले आता तर कुठे गेले ते सांगा ना.
माझ्याकडे आली कॉपी कृषीकडनं, तुम्हाला देतो मी.
देतो म्हणजे काय? आता येऊन दहा दिवस झाले त्याला.
मला बोलता येत नाही, मला बोलता येत नाही.
खोटं बोलायचं नाही.
आले पंचनामे की तुम्हाला देतो.
काय नाही, अरे हे याच्याच मनात नाहीये यायचं तालुक्यातील शेतकऱ्याला, त्यांच्याच मनात नाहीये, त्यांच्याच मनात नाही जाण्याचं. काय अर्थ आहे?
दरवर्षी पंचनामे केले, त्याचं तुम्ही म्हणता का केले? आमच्या मनात नाही असं कसं म्हणता?
अहो, एकीकडे तुम्ही नियम कायद्यामध्ये तुम्ही करून वाटता काय?
अहो साहेब,
कायद्यामध्ये करून वाटता काय तुम्ही? कायद्यामध्ये करून वाटता काय?
ते म्हणे पंचनामे का केले म्हणे?
ही तुमची स्पष्ट चुकीची आहे.
अहो शेतकरी शेतकरी
मला बोलू द्या एक मिनिट. एक मिनिट साहेब, तुमची बोलण्याची भाषा आहे ना त्यांच्याशी, तहसीलदारांची पद्धत नाही. ऐकलं.
आमचं काय समाधान करणार?
मला सांगा साहेब, आम्ही पंधरा दिवस, एक मिनिट, मला
मी त्यांना स्पष्ट
तुम्हाला याचा राग आलेला आहे का? आम्ही म्हटलं खाली बसा म्हणून खरा राग तो आलेला आहे. हे वरती चढून यायचं काय हे याचा राग आलेला आहे तुमच्या डोक्यात, त्याच्यामुळे तुम्ही शेतकरी हे करतात काय?
पंधरा दिवसापूर्वी आम्ही पंधरा दिवसापूर्वी एकच मिनिट थांबा.
अहो, कशाला राग यायचं काय?
कशाला राग यायचा साहेब?
म्हणजे तुम्ही कशाचं समर्थन करता ते? कशाचं समर्थन करता ते?
कसलं समर्थन नाही, समर्थन नाही आणि
काहीतरी नाही काय हे आम्हाला ही जी हे तुमच्या मनामधली जी मानसिकता आहे ना, ही दुय्यम वागणुकाची दुय्यम वागणुकाची मानसिकता आहे ना, ही इथं वरती बसल्यावर तुमची दुय्यम मनाची वागणूक आहे, दुय्यम मनाची वागणूक देणार आहे तुम्ही.
आमच्या मनात अजिबात नाहीये. तुम्ही कुठल्या तरी तुम्ही मनामध्ये कुठल्या तरी भावना ठेवून असे बोलतात, आमच्या मनात कुठलीच भावना नाही.
अहो नाही, मग तुम्हाला सांगितलं
पाच मे पासून पाऊस पडतोय
सांगा,
तुम्ही
साहेब. हा, आमचं वाटोळं, तुम्ही काय खुर्चीवर बसले?
अहो, पंचनामा नाही चालू, पंचनामा नाही चालू म्हणलं.
पडतो तुम्हाला?
पंचनामाच नाही कुठेही पंचनामे झाले नाही, कुठेही नाही झाले.
मी मी पाच वाजता मिटिंग बोलली. मी दररोज
कृषी अधिकारी बोलवा,
रोज येऊन
कृषी अधिकारी बोलवा,
रोज येऊन
कृषी अधिकारी बोलवा.
अहो साहेब, मी ना मनापासूनच करतो, अजिबात बाकी करत नाही.
बरं का, कृषी अधिकारी बोलू द्या बसा.
नाही, बोलवा, बोलवा. कृषी अधिकाऱ्याला बोलवा. बोलवा,
कृषी अधिकारी.
पाच वाजता
आम्ही कशाला इथं आलोय मग? पाच वाजता तुमची मीटिंग आहे, आम्ही आलोय कशाला? पंचनामे झाले पाहिजे म्हणून सांगायला आलेलो आहे.
मी सांगितलं तुम्हाला पंचनामे
आणि मग पंचनामे सांगायला आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कृषी अधिकाऱ्याला बोला म्हटलं, तुम्ही आम्हाला उलट उलटे सांगता काय? पाच वाजता मी मीटिंग बोलावली. अहो आम्ही कशाला आलो इथं? तुमची काय मीटिंग?
मी म्हटलं नाही झालेलं नाही.
तुम्ही मीटिंग मीटिंगला बस मीटिंगला बसून देणार आहे का तुम्ही?
पंचनामे कसे केले साहेब? आम्ही
कृषी अधिकाऱ्यांना बोलवा.
आमचा वाद घालायचा आहे तर वाद
वाद
वाद घालायला नाही आलो आम्ही, वादाचा विषय नाहीये साहेब.
वाद घालायचा असेल तर सांगा. वाद घालायचा सांगा.
आम्ही वाद घालायला आलोय का?
आता काय चालू आहे?
काय चालू म्हणजे कोणी सुरुवात कोणी केली? कोणी केली मग सुरुवात कोणी केली?
बोलायला लागले.
नीट नीट बोलायचं, नीट बोलायचं, नीट बोलायचं. मला मला माझ्या आयुष्यात मला हे माझ्या त्यांनी कोणी शिकवलं नाही का एखाद्या अधिकाऱ्याशी अजूनपर्यंत या तालुक्यातील
सगळे ओरडताय, सगळे ए टू झेड ओरडताय.
का ओरडतो ते? का ओरडतो ते? अहो पंचनामे नाही झाले म्हणून ओरडतोय.
मी सांगितलं मग त्यांना, तुम्ही असं कसं म्हणता नाही करत आहे?
कुठं चालू आले?
अहो प्रत्येक आम्ही रोज रिव्ह्यू घेतोय मी.
आता तुमचं बोलणं कसं आहे ते सांगा ना.
अहो साहेब, तुम्ही
आता मग हे कसं बोलणं आहे तुमचं सांगा ना.
आवाज येतोय का?
रोज झाले रोज. अरे काय बोलता ते तुम्ही?
अहो साहेब, इतका इतका वेळ टॉर्चर केला, काय बोलणार आहे माणूस?
काय टॉर्चर? अहो अहो हे शेतकरी टॉर्चर नाही, अहो मारायला लागले शेतकरी.
कंटिन्यू आवाज चालू.
त्याच्यावर काय टॉर्चर? तुमचा तुमचा पगार चालू आहे, तुम्हाला पगार चालू आहे, पगार तुमचा पगार चालू आहे आणि शेतकरी उद्ध्वस्त आला, उद्ध्वस्त आलेला शेतकऱ्याची बाजू घेतोय. तुम्ही सांगता मी टॉर्चर होतो. अरे काय टॉर्चर होतोय? काय टॉर्चर होतात तुम्ही? तुम्हाला फक्त पगार चालू आहे. या शेतकरी उद्ध्वस्त, शेतकरी उद्ध्वस्त आलाय.
करतोय साहेब, आम्ही करतोय साहेब.
आता जर कळवलं असतं, पहिले जर कळवलं असतं ना तुम्ही.
बसायला पाहिजे. काय कळवायचं साहेब? आम्ही सगळ्या गोष्टी आम्ही
मग तुम्ही पंचनामे
आम्ही काय आलो इथं?
सगळ्या आमचे
हा? आम्ही आमच्या व्यथा मांडायला आलो तुमच्या समोर.
आणि पाऊस पडला नाही.
साहेब, पडला नाही पासष्ट पाऊस कोण म्हटलं असं पाऊस पडला नाही?
अहो पाऊस पडला नाही हे तुम्ही कळवताय.
कधी बोललो मी?
मग रेकॉर्ड काही
एवढं खोटं बोलायचं का?
मग
अहो, पासष्ट एमजी क्रायटेरिया नाही, शासन अतिवृष्टी म्हटलेली आहे. आम्ही आमच्या मनात नाही सांगत
आम्हाला बाकीचं माहित नाही. तुम्ही पंचनामे सरसकट या तालुक्यातले
अहो, कृषी खात्याचं पाणी.
साहेब.
अठ्ठेचाळीस हजार शेतकरी प्रत्येक पंचनाम्यामध्ये बसले पाहिजे.
हे बघा, जो नियम आहे, शासन निर्णय आहे, त्यानुसार जे पंचनामे होतील, फॅक्च्युअल पंचनामे जसे होतील तसे.
उद्याला सकाळी उद्याला सकाळी तुमचा तलाठी तुमचा तलाठी कृषी अधिकारी यांनी सगळ्यांनी पंचनामे करायचे.
ऑलरेडी सगळे फील्डवर आहेत आणि तुम्हाला मी हे पण म्हटलं
कोण म्हणतं फील्डवर आहे? एक सुद्धा अधिकारी तुमचा फील्डवर नाही.
तुम्ही तुम्ही जी ए, ऐका का?
कोणत्या
तुम्ही जी पद्धत आता जी वापरली ती अतिशय चुकीची, नंबर एक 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 मिनिट ऐका ऐका ऐका.
साहेब, मला तुमची पद्धत चुकीची वाटली. तुम्हाला लोकांची चुकीची पद्धत मला स्पष्ट वाटली.
जसं राज्याला ऐका अ ऐका, जसं राज्याला एक मुख्य सचिव असतो तसं ह्या तालुक्याचे मुख्य सचिव तुम्ही आहात.
साहेब, मी तुम्हाला म्हणजे तुमचं ऐका,
एक एक मिनिट ऐका, आता आमचं ऐका, आमचं ऐका.
ऐकून घ्यायची यांची मानसिकताच नाहीये.
बसून पण बोललो.
हो राजा भाऊ, यांची मानसिकताच नाही ऐकून घ्यायची.
मुख्य सचिव
आपण हे सांगायला आलोय ना, ऐकून घ्यायची मानसिकताच नाही यांची.
बसून बोलू हे बोललो फक्त.
हो, मग ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना, किती तुम्ही माणसांचं
बसून बोलू. अहो, तुमच्या फक्त तेच सांगतो, बसून घ्या बोलू.
मग ऐकून घ्या ना.
बसून बोलू शकतो ना.
या तालुक्यातील
अहो मी बसून बोलतो ना.
कधी
ते ऐका, सांगायचं.
त्यांना बोलता
मी
अहो तुम्ही त्यांच्या
अहो मला
त्यांचा हित संयमी माणूस नाही, आम्ही चुकीचं बोलतो का?
चुकीचा जिथे नुकसान असेल, जे नुकसान असेल त्या प्रत्यक्षदर्शी नुकसानानुसारच पंचनामे होतात.
आता कंचे वावर शेतांमध्ये काय
एक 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 मिनिट ऐका, थांबा ना. ए
मी खोटं बोलू शकत नाही.
तुम्ही का
तुम्ही म्हटलं तसं मी खोटं बोलू शकत नाही.
एक एक रावसाहेब, रावसाहेब एक मिनिट.
जे खरं आहे ते सांगतो मी.
अहो आता वावर
अरे ऐका ना, पंचनामे करणार का तुम्ही?
सरसकट सरसकट पंचनामे करत नाही. सरसकट पंचनामे करत नसतात.
आणि मग मी तेच सांगतो ना, वावर
आम्ही जे आज
हे माझे आमदार आहे या तालुक्याचे, आमच्या सर्वांचे नेते आहे आणि आम्ही पक्ष म्हणून सुद्धा आलोय शेतकऱ्यांसाठी, भारतीय जनता पार्टी म्हणून.
या तालुक्यातील या तालुक्यातील तहसीलदार या तालुक्यातील तहसीलदार एक तर आपण बाजू मांडायला आलेलो आहे शेतकऱ्यांची बाजू का गेले गेले.
साहेब, मी पण शांततेतच आपल्याला सांगतो.
ऐका, आता तुम्ही बोलू नका, तुमच्याशी बोलत नाही, तुमच्याशी बोलत नाही, तुमच्याशी बोलत नाही, तुमच्याशी मी बोलतोय का?
तुम्ही
आपण चला, आपण जिथं तक्रार करायची तिथं करू,
तुम्ही माझ्याबद्दलच बोलताय, माझ्याबद्दलच बोलताय.
तुमच्याबद्दल बोलतोय, पण जी काय हे
आपण इथून चला.
नाही, चुकीची चुकीची आहे.
बघा, या तालुक्यातील तहसीलदार पूर्णपणे या ठिकाणी या तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित ठेवण्याचं काम करतोय.
तुम्ही बोलू शकता, बरोबर बोलताय का? नाही, चुकीचा पसरवताय तुम्ही.
ज्या ज्या गोष्टी आपण बाजू मांडायला आलेलो आहे की तालुक्यातील कानाकोपऱ्यात
तुम्ही बाजू मांडू शकता,
साहेब ऐका ना, तुम्ही
तालुक्यात
ते चुकीचं बोलणं बरोबर नाही.
त्यांचं ऐकू द्या मग बोला. मी नंतर तुम्ही बोला, बोला तुम्ही त्यांना बोलू द्या,
साहेब हे तुम्ही शांत शांत बसा.
माझ्याबद्दल चुकीचं बोलणं बरोबर नाही.
नंतर तुम्ही बोला.
मी कसं ऐकून घेतो?
एक मिनिट त्यांना बोलू द्या ना.
खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने मी म्हणत होतो, ही जी काही आपल्याला पायरी दिलेली आहे ही पायरी यांनी या ठिकाणी मुद्दाम करून दिलेली आहे.
माझ्याबद्दल तुम्ही चुकीची प्रथा हे करताय. हे आता तो चुकीचा विषय डायव्हर्ट आहे,
काय का दोन मिनिटं का जाणीवपूर्वक वरती बसून मला या ठिकाणी किंवा शेतक आलेल्या लोकांना कमीपणा दाखवायचा आणि कमीपणा दाखवत असताना आज तो या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला त्याचा प्रत्यय आलेला आहे का या तहसीलदारांनी या ठिकाणी तालुक्यातील शेतकऱ्यांना वंचित ठेवण्याच्या करता ज्या पद्धतीने या ठिकाणी सांगायला लागत होतं, शासनाकडे आदेश पाठवायला लागत होते, ते दुर्दैवाने झाले नाहीत.
चुकीचा चुकीचा आहे. आपला अजिबात नाही ठेवलं, जेवढे नुकसान आहे सगळं घेतलेलं आहे.
परिणाम सर्व या ठिकाणी तालुका या ठिकाणी अतिवृष्टीतून या ठिकाणी वगळला होता. त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर काही का होईना त्याच्यात या ठिकाणी समावेश झाला आणि हा समावेश झाल्यानंतर देखील आज आपण सर्व शेतकरी पंचनामे सरसकट करा हे सांगण्यासाठी इथं येत असताना देखील यांच्या स्वतःतला जो काही गुर्मी आहे, एकेकोरपणा गुर्मी जी आहे ती गुर्मी आज या ठिकाणी दाखवतात आहे.
प्रत्यक्ष महाची आकडेवारी घेतली जाते. तर असं मी तुम्हाला बोललो नाही, तुम्ही माझ्याबद्दल असं बोलणं चुकीचं आहे.
आज या ठिकाणी या तहसीलदारांचा निषेध करतो.
या तालुक्यातील शेतकऱ्याच्या विरोधी भूमिका घेणारा तहसीलदारांचा, या तालुक्यातील शेतकऱ्याच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या तहसीलदारांचा.
अधिकाऱ्याचं करायचं काय? अधिकाऱ्याचं करायचं काय?
विरोधी भूमिका घेणाऱ्या तहसीलदारांचा.
या तहसीलदार साहेबाचं करायचं काय?
पैसे घेऊन आलेल्या तहसीलदारांचं करायचं काय? पैसे घेऊन आलेल्या तहसीलदारांचं करायचं काय? पैसे घेऊन आलेल्या तहसीलदारांचं करायचं काय?